विश्वगुरू, भारताचे निर्माते, विकासपुरुष आदरणीय प्रधानसेवक नरेंद्र मोदी यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. कोकणचे भाग्यविधाते, राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. मुरबाडचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार किसनजी कथोरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक किरण खंडू ठाकरे, कर्जत खालापूर विधानसभा अध्यक्ष.
नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. चर्चा करतोय कर्जतच्या कायदा सुव्यवस्थेची. खरं तर पोशीरचं हत्याकांड आपण भयंकर पाहिलं. दोन दिवसामध्ये आमदारांच्या मने मतानुसार दोन शिवसैनिकांमध्ये तो राडा झाला आणि ठाकरे गटाच्या म्हणण्यानुसार तो आमदारांचा बॉडीगार्ड आहे. अशा वेळी कर्जत कायदा सुव्यवस्था बिघडली की काय, पोलीस कर्जतचे काय करतायत, हा प्रश्न निर्माण झालेला आहे. तीन दिवसापूर्वीचा जो व्हिडिओ आहे, मग व्हिडिओवर तो खरा खोटा आहे का, तिथे लोकेशन दिसत आहे नेरळचं, असं असताना पोलिसांनी कारवाई का केली नाही आहे? बाकीचे नेरळचे जे नेते आहेत ते काय करत होते, कुणाला काय बोलायचंच नाही का? हे सगळे प्रश्न निर्माण झालेले आहेत. कायदा सुव्यवस्था निर्माण झालेले, त्यामुळे पोलिसांनी त्या व्हिडिओची दखल घेतली नाही का? मग शिवसेनेला अधिकृत पेजवर ट्विट करावं लागलं. हे सगळे प्रश्न निर्माण झालेले आहे. त्यामुळे कर्जतच्या कायदा सुव्यवस्थेवर पोलीस जबाबदार आहेत का? कर्जतचे पोलीस काय करतायत? कर्जत असेल, नेरळ असेल, हत्याकांड घडताय, मोठ्या प्रमाणात चोरी केली जाते. अनेक ठिकाणी असे दोन तीन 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 महिन्याला एक खून, दरोडे असे सगळे प्रश्न, चोऱ्या होत आहेत कर्जत मतदारसंघामध्ये, सोसायटीमध्ये, हे सगळे प्रश्न निर्माण झालेले आहेत. एक एकेकाळी कर्जत शांत समृद्ध असं ओळखलं जायचं. फार कमी प्रमाणात ग्रामीण भागामध्ये कुठे ते फार्म हाऊसवर चोरी व्हायची असं आम्ही ऐकायचो, पण आता ही चोरी कर्जत शहरापासून तर प्रत्येक ठिकाणी होत चाललेली आहे. त्यामुळे कायदा सुव्यवस्था बिघडली का? पोलिसांचा अपयश आहे का? पोलीस अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. त्यामुळे कर्जतच्या कायदे व्यवस्थ कायदा सुव्यवस्था बिघडलेली आहे, त्याला जबाबदार कोण? हे आमदारांचं अपयश आहे का पोलिसांचं अपयश? याची उत्तर आपल्याला दिली गेली पाहिजे. त्यामुळे अपयशाचे खापर हे पोलिसांवरच फुटलं जाणार, कारण कायदा सुव्यवस्थेचं रक्षण करणं हे पोलिसांचं काम आहे. त्यामुळे काय जो धाक राहायला पाहिजे होता पोलिसांचा, तो धाक राहायला. अनेक ठिकाणी जुगार सुरू आहेत. नेरळ असेल, नेरळ असेल, कर्जतमध्ये अनेक ठिकाणी जुगार सुरू आहेत. मग ते जुगार सुरू करण्याचे आशीर्वाद नेमके कुणाचे आहेत? मग ते पोलिसांना हप्ते ला आहेत का? याची उत्तर मिळाली पाहिजेत. नेरळ साईडला अनेक वैश्य व्यवसाय चालू आहे, अनेक मुली आणतात, संध्याकाळी दिवसा ढवळ्या मुली आणतायत, अनेक त्यामध्ये राजकीय नेत्यांचा सहभाग आहे, जुगार सध्या सुरू आहेत. अशा कायदा सुव्यवस्था निर्माण झालेली आहे. त्यामुळे मग नेरळचे पोलीस काय करतायत, कर्जतचे पोलीस काय करतायत, हे सगळे प्रश्न निर्माण झालेले आहेत. त्यामुळे कायदा सुव्यवस्था बिघडलेली आहे आणि ते बिघडलेले त्याला जबाबदार कोण, असा प्रश्न या निमित्ताने येथे उपस्थित आहे.